आज आपण शिकणार आहोत खरडा. खरड्यासाठी या प्रकारच्या मिरच्या निवडाव्यात ज्या जास्त तिखटही नाहीत आणि जास्त सपकही नाहीत. त्यासाठी लागेल जिरं, शेंगदाणे, लसूण, मीठ आणि तेल. हा खरडा शक्यतो लोखंडी तव्यावर करावा, त्यामुळे चव वेगळी लागते. आता आपण मिरच्या भाजून घेऊया तेल टाकून. या मिरच्या लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्याव्यात. अशा प्रकारे मिरच्या भाजल्यानंतर यात आपण टाकणार आहोत जिरे, मीठ, लसूण आणि हे पण थोडा वेळ भाजून घेऊया. आता यात टाकूयात भाजलेले शेंगदाणे. सर्व साहित्य छान भाजून झाले आहे. हा गरम तव्यावरच अशा प्रकारे तांब्याने घासून घासून खरडा तयार केला जातो. यामुळे एक वेगळीच टेस्ट येते, म्हणूनच याला तव्यावरचा खरडा असे म्हटला जातो, कारण असा खरडून खरडून हा बनवला जातो. जर तुम्हाला अशा प्रकारे तांब्याने झा जमले नाही तर तुम्ही हा खलबत्त्याने गरम तव्यावर वाटू शकता. खाण्यासाठी तयार आहे झणझणीत मराठवाडा स्पेशल खरडा. हा तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता.